नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त स्वर्गवासी खासदार डी जी पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांचा नियोजनाखाली भव्य कवीसंमेलन पार पडले या कवीसंमेलनाच्या स्वागता अध्यक्षपदी बोलताना प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी म्हटलं आहे की मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्रात होणं गरजेचं होतं कारण मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी तसेच सांगली जिल्ह्यातील जतसारख्या काही गावांमध्ये आजही मराठी शाळाच नाहीत त्या ठिकाणी कन्नड शाळा आहेत कन्नड शाळेला आमचा विरोध नाही परंतु मातृभाषा असलेल्या मराठी शाळा या नाहीच आहेत यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही अशा भागांमध्ये साहित्य संमेलन होणं गरजेचं होतं कारण जत हा कर्नाटकच्या बॉर्डरवर बर असणारा तालुका आहे या भागातच सीमावाद चालू आहे तोही सीमावाद काही अंशी सुटला असता परंतु राज्य आणि केंद्र सरकारने हिंदी भाषिक असलेल्या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेऊन त्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर राजकीय हेतूने करून त्यासाठी मराठी साहित्य संमेलनाचा विचका केला असं एकंदरीत दिसून आलंय आणि ते, ते पुढे म्हणाले की यावेळीच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर या सांगलीच्या होत्या परंतु त्या विचारवंत लेखिका साहित्यिका कोणालाही ले विरोध न करणाऱ्या असा त्यांचा स्वभाव त्यांच्या स्वभावाचा फायदा घेऊनच राजकीय नेते मंडळींनी केलेलं आहे भाषा ही महाराष्ट्राला शोभणारी नव्हती आणि ती कोणाच्या सांगण्यावरून केली आहे का असाही प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलेला आहे म्हणजेच याचा वापर केंद्रातील आणि राज्यातील सरकारमधील काही लोकांनी आपल्या वैयक्तिक राजकीय फायद्याच्या हेतूसाठीच हे साहित्य संमेलन दिल्लीत घेतलं याचीही चर्चा होऊ लागली आणि यामुळे अशा साहित्य संमेलनाच्या कार्यकारी मंडळावर आपल्यासारख्या साहित्यिक कवीने खूप खोलवर जाऊन टीका करावी असे वक्तव्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सर्व आलेल्या कवींना केलं आहे आणि यावेळेला कवी माननीय अभिजित पाटील यांनी आलेल्या सर्व कवींचा परिचय करून दिला आणि यावेळेला कवी संमेलनाचे अध्यक्ष माननीय आबा पाटील यांनी कवी संमेलनाचे माननीय संतोष पाटील यांनी आयोजन करून आम्हा सर्व कवींना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले आणि त्यांनी आपल्या कविता सादर करून समाजामध्ये जे काही सध्या वास्तववादी चित्र आहे त्याचे कवितेच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर सादरीकरण केलं आणि यावेळेला प्रेक्षकांनी यांना टाळ्या वाजवून दाद दिली आणि यावेळीला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त कवी कवयित्री यांनी बहारदार कविता सादर केल्या यामध्ये दयासागर बन्ने रमजान मुल्ला आनंद जाधव सुतार शाहीर पाटील प्रकाश वायदंडे मोहन राजवाणे तानाजीराजे जाधव यांनी आपल्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आणि यावेळेला पुरस्कार प्राप्त कवी संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले आणि शेवटी प्रसिद्ध कवयित्री वैष्णवी जाधव यांनी मनाला स्पर्श करणाऱ्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून कार्यक्रमाचे आप मी तो उपस्थित सर्वांचे मनापासून धन्यवाद संयोजकांचे खूप खूप धन्यवाद आणि अभिजित पाटील सर यांचेही मनापासून धन्यवाद तर तुमचा वेळ न घेता मी माझी रचना सादर करते त्याआधी दोन केवडा हा घोर आहे केवडी हुरहुर आहे केवडा हा घोर आहे केवडी हुरहुर आहे सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे केवडा हा घोर आहे केवडी हुरहुर आहे सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे आणि त्यातलाच शेवटचा शेर आहे की मोहराया वैष्णवीला वेगळे काही नको मोहरा मोहराया वैष्णवीला वेगळे काही नकोरे हा तुझा जो स्पर्श आहे ते वडा भरपूर आहे हा तुझा जो स्पर्श आहे ते वडा भरपूर आहे आणि दुसरी गझल म्हणता येणार नाही पण गझल सदृश्य कविता मी सादर करते पापड्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी स्वप्नांची वाटते अडगळ तो भेटल्यानंतर आयुष्य हे माझे किती सुंदर आहे आयुष्य हे माझे किती सुंदर आहे हे समजले केवळ तो भेटल्यानंतर हजारो प्रश्न माझे रोज सतावतात मला हजारो प्रश्न माझे रोज सतावतात मला या साऱ्या शंकांचे होते निरसन तो भेटल्यानंतर असले कसले अंतर स्पर्शात असावे त्याचा असले कसले अंतर स्पर्शात असावे त्याच्या मोगऱ्याचा सुटतो दरवळ तो भेटल्यानंतर कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण जखमेवरती चढते मखमल तो भेटल्यानंतर आणि शेवटची ओळखी उगाच कोणावरही भळणे मला पसंत नाही उगाच कोणावरही भाडणे मला पसंत नाही पण जीव होतो कातर कातर तो भेटल्यानंतर होतो कातर कातर तो भेटल्यानंतर पापण्यांची उडते तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल चल, तो भेटल्यानंतर कविता हा एकंदर साहित्य प्रकारातला व्यापक साहित्य प्रकार, साहित प्रकार आहे आणि या साहित्य प्रकाराचं संमेलन घेण्याचा धाडस तुम्ही केलंय याचा आम्हाला कौतुक आहे कारण कथा असते विनोदी कथा असते लोक गोळा होतात गौतमी पाटील आणले तर आणखी गोळा होतात आबा पाटील आहे म्हणून हे लोक कमी बघा पुढल्या संमेलनात तुम्ही गौतमी पाटील ना बोला तुम्हाला तरुण बाळचं स्टेडियम द्यावं लागेल पण हे सगळे कमी समाधान आहे कारण यांना काहीतरी करायचं त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून मार्ण। आणि तुम्ही तो आधार झालात याबद्दल तुमचं अभिनंदन आणि खरं तर मी मुळात कवीसारखा दिसत नाही आणि मला कवी संमेलनाचा अध्यक्ष केला हे धाडस तुमचं खूप मोठं आहे मी पण कवीसारखा दिसण्याचा खूप प्रयत्न केला म्हणजे अं असं स्वप्न वगैरे आणखून आपलात कोण सप्न वगैरे कवी नाही जाकिटवाला पण कवी नाही पण मी ते जॅकेट वगैरे घालून बघितले कवीसारख्या दिसायसाठी पण तसं कधी मला दिसता आलं नाही दाढी वाढवून पण बघितले मग आज तर मी साबण देऊन आंघोळ करून बघितले मी असाच दिसतो साबण देऊन आंघोळ केलं तरी पण असाच दिसतो ते कुठला साबण आहे की आई कॉलेज गमान्यासारखी दिसते तो साबण बघा समतोल समतोल सर अजून तरुण दिसतात बघा तर ते कसं आहे मी कवी सारखा दिसत नसला तरी कविता जगत असतो आणि मग जगलेली कविता शब्दबद्ध करत असतो ज्या मायेनं आणि ममतेनं संतोष पाटील साहेबांनी ही मैफल ठेवलेली आहे त्या माया आणि ममतेसाठी चार ओळी म्हणतो सुधीर इनामदार नावाच्या एका कवीच्या चार मुळी आहेत अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे भस्म चे उरले आहे या हाडांचे बाकी भस्म अमिर झालो आहे दुका झालो बोला झालो अबीर झालो आहे मला वाटते ती चुकोबा कबीर झालो आहे माणसं खरं तर हल्लीची जी पिढी आहे मग सगळ्यांना असं वाटून राहिलं आहे आता ही पिढी आता म्हणजे आई बाप्पा समोर काय परिस्थितीमध्ये असते हल्लीची पोरं आपल्या आईबापाला एटीएम सारखं वापरतात एटीएम सारखं पासवर्ड ठेवून वागतात तोरत माहीत नाही <laughs> आजकाल आई आपल्या मुलाबाळांसाठी अंगाई गात नाही ही सुद्धा तेवढीच सत्य गोष्ट आहे ती बाजू आम्ही सांभाळतो आज तुम्हाला सगळ्यांना शांत झोप लागावी रात्री यासाठी भवताल एवढा सोपा आणि साधा राहिलेला नाही कारण विचारवंत फक्त रात्री जागा असतो बाकी सगळे झोपलेले आहेत म्हणून आईची ही रचना